हाय हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरीची नादा जोडा. रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर तुम्ही सगळेजण मला फार कमेंट करत होता की होम टूर करा, होम टूर करा म्हणून. तर माझी खरं तर इच्छा नव्हती होम टूर करायची, पण म्हणलं चला, खूप साऱ्या कमेंट्स येतात इंस्टाग्रामला पण बरेच, म्हणजे जे यूट्यूबचे फॉलोअर्स आहेत त्यांनी कमेंट केल्या होत्या की तुम्ही होम टूर करा म्हणून. तर तुमचं स्वागत आहे माझ्या होममध्ये. तर सुरुवातीला म्हटलं तर हे आहे सुंदर असं आमचं माझं घर म्हटलं तरी चालेल. तर आता सुरुवातीला म्हटलं तर पहिले तुम्हाला देव दाखवते. इथं देव आहेत माझे, माझे म्हणजे आमचे म्हटलं तरी चालतील, आमचे माझे. इथं आपले पहिलं तर हे पहिलं आराध्य दैवत आहे. इथं राधाकृष्णाचा फोटो लावल्यामुळं हा फोटो इकडं घेण्यात आलेला आहे आणि हा नवीनच असेल, नवीनच असेल म्हणण्यापेक्षा नवीनच होता तो, आहेराला आलेला होता तो, त्यांचा द्यायचा राहिला म्हणून तो माझ्याकडे राहिला. आणि त्याच्यानंतर देवानंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची जी माझ्या आयुष्यातली ती म्हणजे माझी ही मशीन. आणि मशीन अगदी मी खूप मेहनतीने, म्हणजे त्यांची इच्छा नव्हती घेऊन द्यायची मला मशीन, पण मी माझ्या हट्टाने मशीन घेतली. आणि माझं खूप अत्यंत अत्यंत म्हणजे खूप भयंकर माझं प्रेम आहे मशीनवर. मी मशीनवर पैसे कमवत नाही, पण मी माझ्या स्वतःसाठी वस्तू वगैरे, माझ्या ब्लाऊज वगैरे, कपडे वगैरे शिवते आणि त्यातच मी खुश आहे. आणि दुसरं म्हणजे इथं या खुर्च्या आहेत, इथं ही माझी रिंग लाईट आणि इथं ह्या सगळ्या देवाच्या वस्तू आहेत. हा गल्ला आहे आणि इथून पुढं ते देवाचं तेल वगैरे आहे. हे देवाचं भांडं आहे जे कधी कधी यूजमध्ये येतं. अगरबत्ती इथंच ठेवलेल्या आहेत. देवाचा हा झाडू आहे, आता काही एवढ्या यूजमध्ये येत नाहीत. आणि इथं ह्या सगळ्या भरण्या आहेत, म्हणजे आता संपलेला आहे सगळा सुकामेवा, पण तो ते तर हा सगळ्या सुक्या मेव्याच्या सगळ्या ऑल ओव्हर भरण्या आहेत. आणि हा माझा आहे कपाट. आता ह्या कपाटामध्ये फक्त आणि फक्त आणि फक्त म्हणजे माझे आणि माझेच कपडे आहेत. आता ह्यांच्या दोघांचे कपडे कुठे आहेत हे मी तुम्हाला पुढच्या म्हणजे परत सांगते. नंतर ही जी बॅग आहे वरती ठेवलेली, ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या बॅग्स आहेत, म्हणजे सॅक बॅग, ऑफिसची बॅग ह्यांच्या, किंवा अजून बऱ्याच साऱ्या ज्या बॅग्स असतात, काय म्हणतात रे त्या बॅगला, गावाला न्यायला ट्रॅव्हल बॅग सगळ्या ह्याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सगळ्या माझ्या बांगड्या आहेत, हे दोन बैल आहेत. बैल नंतर हे जे बजाजचा बॉक्स आहे त्याच्यामध्ये देवाचं सगळं सामान आहे, कपडे वगैरे देवाचे धुतलेले किंवा माळा, काय काय देवाचं लागणारं साहित्य, हळदी कुंकू त्याच्यामध्ये सगळं आहे. आणि हे म्हणाल तर हे सगळं त्याच्यामध्ये खाली मशीनचं लागणारे धागे दोरे सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये ठेवल्या आहेत. म्हणजे ज्वेलरी बॉक्स वगैरे ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या इथं आहेत. इथं म्हणलं तर ओवा बडीशोप हे रोज खायला लागतं म्हणून हे समोरासमोर असं म्हणून इथं ठेवलेलं आहे. आता ह्या ज्वेलरी भरपूर साऱ्या ज्या काल काढलेल्या होत्या, तर ही कचरेवाली येईल आणि कचरेवालीच्या मुलीला मी देईल, त्याच्यासाठी ठेवलं आहे. आणि सगळे कानातले ह्याचे अगदी उपयोगातले आहेत, गळ्यातले पण सगळे कामाचे आहेत. आणि ही ज्वेलरी शिवानीच्या मम्मीची आहे, शिवानीची आहे, ती तिला परत द्यायची आहे. आणि इथं लागणाऱ्या सगळ्या रोजच्या वस्तू म्हणजे लिपस्टिक, काजळ, कंगवा, फाउंडेशन, जे काही फाउंडेशन तर मी लावत नाही, पण नेल पेंट वगैरे. आणि इतकं काही कलेक्शन नाही आहे माझ्याकडे नेल पेंटचं. एक 5-6 नेल पेंटच्या बॉटल वगैरे आणि हे वस्तू इथं असतील. आता हा आमचा TV समोरासमोरच आहे TV, की समोर झोपलं की बघता येईल ह्या अनुषंगाने असं लावलेलं आहे. इथं हे दोन गॉगल आहे, यातला एक शिवराजचा आहे ना, एक शिवराजचा आणि एक आमचा आहे. आणि नंतर हे हो इथंच ही संपती. आणि हे मोरपंख आहेत, इथं हा वरती माझा फोटो लावलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये मी आहे, शिवम आहे, शिवानी आहे आणि अजून म्हटलं तर माझे मिस्टर आहेत. आम्ही फॅमिली आहोत सगळी त्याच्यामध्ये. आणि शिवानी एक आहे त्याच्यामध्ये, शिवम आहे. आणि इथं कपाटा ह्याच्या खाली म्हटलं तर ह्याच्या खाली बरंच सारं सामान ठेवलेलं आहे. राशन, सगळं राशन म्हणजे गहू ज्वारी, विकतच आणलेली गहू ज्वारी आहे सगळी. आणि दुसरं म्हणजे ह्या तांदळामध्ये, ह्या पोत्यामध्ये तांदूळ नाही, मोकळंच आहे ते पोतं, त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं राशन भरून ठेवलं आहे. आणि हे कपडे आहेत सगळे. आणि इथं पाठीमागं 3 बॅगा आहेत, त्याच्यामध्ये एकामध्ये शिवमचे पप्पाचे कपडे आहेत, एकात शिवमचे कपडे आहेत आणि एकामध्ये माझे जीन्स, टॉप वगैरे ज्या आम्ही यूज करत नाहीत वस्तू, त्या वस्तू आहेत. पलीकडे ती मोटर आहे, त्याच्यामध्ये त्या मोटरमध्ये म्हणजे मोटर पाणी धुवायची मशीन आहे त्याच्यामध्ये आणि त्याचे पाईप्स वगैरे आहेत. हे आमचं कॅलेंडर, कॅलेंडरच्या नंतर हे माझे 2 टेप, कधी एक हरवलं तर एक दुसरा उपयोगाला येईल म्हणून माझ्याकडं प्रत्येक गोष्टी दोन दोन ह्या अवेलेबल असतातच. आणि झालं दुसरं, दुसरं म्हणाल तर एवढं असं किचन. आता किचनचं म्हणाल तर इथून सुरुवात, हे आहे फ्रीज, फ्रीजच्या वरती ते फुगुट्याचं काय म्हणतात ते आहे. आणि हे आहे काय सांगू, कांदा चिरायचं ठेवलेलं आहे. तर आहे इथं पाण्याचा माठ. आणि खरंच खूप वर्ष, 2 वर्ष तरी असंच पडून होता, यावर्षी तो उपयोगाला आलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे तांब्याचं भांडं आहे जे मी दीदीच्या लग्नामध्ये ह्याच्यामध्ये घेतलं होतं भांड्यांमध्ये. आता ह्यातलंच पाणी, ह्यातलं कमी झालं की ह्यातलं पाणी मी 8 तासानंतर याच्यामध्ये ओतते बरं. हा आहे गॅस, तो चकाचक पुसून ठेवलेला आहे. मग अशी थोडीशी भाजी टाकल्यामुळं थोडंसं तेल ह्याच्यावर उडलेलं आहे. आणि हे जे टोपलं तुम्हाला खूप आवडलं आणि मलाही खूप वर्ष घ्यायचं होतं, पण खूप दिवसांनी ह्याचा घ्यायचा योग आला. आणि ह्याचं कंपार्टमेंट खूप असं मोठं आहे, याच्यामध्ये सगळे खाली मसाल्याचे डब्बे ठेवलेले आहेत. हा मसाल्याचा डब्बा आहे, चहा साखरेचे डब्बे, शेंगदाण्याचं कूट आणि सगळे लागणारे मसाले आणि सगळे लागणारे सामान याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आता ही भांडी आहे तेवढी हे घासलेली भांडी आहेत, ही आहे खरकटी भांडी जी घासायची पडलेली आहे. इकडे ही वेळी आहे आणि हे सगळे छोटीशी भांडी म्हणजे तांब्या वगैरे जे रोज लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी ठेवलेल्या आहेत इथं. हे म्हणाल तर ही सगळी ऑल ओव्हर अशी मांडणी. आता मांडणी म्हणाल तर ह्या तिन्ही टिपा ज्या आहेत ना, ह्या तिन्ही टिपांमध्ये फुल भांडी आहेत सगळी भरलेली. ही अंडा कशी आहे, ह्या अंडा कशीमध्ये पण सामानच ठेवलेलं आहे, याच्यामध्ये पण सामानच आहे, कुकरमध्ये पण सामानच आहे राशनचं. आणि बाकीच्या ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या सगळ्या यावेळेसच मी सगळे लावून ठेवलेल्या आहेत. नंतर हे डबे ऑल ओव्हर सगळे भरलेले असायचे, मी एखादे घालून ठेवले होते डबे. आणि हे तर सगळे ह्या प्लास्टिकच्या डब्यांमध्ये दिसावं, पटकन दिसावं म्हणून ह्याच्यामध्ये राशन ठेवलेलं आहे.
दिसण्यासाठी. आणि हे काचेचे ग्लास कधीच वापरत नव्हते, कारण छोटंसं घर असल्यामुळं मी काचेचे ग्लास कधीच वापरात काढलेले नव्हते. पण ह्यावेळेस इथं खूप मोठं असं अपार्टमेंट असल्यामुळं, म्हणजे हे असल्यामुळं मांडणी, त्यामुळं मी हे सगळे काचेचे ग्लास यावेळेस वापरायला काढलेले आहेत. आता या सगळ्या डब्यांमध्ये राशन आहे आणि ताट ठेवायला जागा नसल्यामुळे मी ताटात जेवलेली ताटं ह्याच्यावरच घासून व्यवस्थित ह्या डब्यांवरतीच ठेवते, म्हणजे डब्यांवरती पण घाण होत नाही आणि हे डब्याचे झाकणं पण असे स्वच्छ राहतात. आणि दुसरं म्हणजे ह्या गावाकडच्या थोड्याशा शेंगा राहिल्या आहेत, त्यात ज्वारीचं पीठ आहे, दोन मिक्सर आहेत, त्यातला हा माझा फेवरेट आहे. आणि हे म्हणलं तर शिवमचे खूप सारे ह्याच्यामध्ये बिस्किट आहेत, जर आणले तेवढे मोठे पण तो खात नाहीये. आणि कुकर म्हणाल तर हा एक कुकर आहे आणि तो एक कुकर आहे, माझ्याकडे दोन कुकर आहेत आणि खूप सारी भांडी आहेत. आता दुसरं म्हणाल तर इकडं एक कंपार्टमेंट आहे वरती. आता हे न लागणाऱ्या सगळ्या वस्तू इकडं वरती ठेवलेल्या आहेत, म्हणजे बॉटल्स, ड्रम, खूप सारी भांडी, न लागणारी भांडी, इतकी सारी पातेली आणि खूप सारं जे एक्स्ट्रावाले राशन आहे ते सगळं ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. खूप मोठा पंखा आहे, म्हणजे माझ्या हाईट एवढा तरी तो पंखा असेल, पण आता इथं ठेवायला जागा नाहीये जास्त, म्हणून तो पंखाही तसाच बॉक्समध्ये ठेवलेला आहे. आणि हे आहे इथं वॉश बेसिन, ज्याचा उपयोग मी तर करत नाही आणि मलाही आवडत, मला आवडत नाही, शिवमच फक्त ह्याचा यूज करतो. आणि हे आहे इथं साबण वगैरे, कॉलिन वगैरे ठेवले. हा शिवमचा फेसवॉश आहे, तोच एकदा वापरतो. आणि इकडं आहे बाथरूम, हे असं छोटंसं टॉयलेट बाथरूम आहे. तर टॉयलेट बाथरूम मला अटॅच आवडत नाही, पण ठीक आहे. आता हे आता जे आहे ते आहे. तर हे आहे असं छोटंसं माझं होम स्वीट होम. तर ब्लॉगला खूप सारा सपोर्ट करा आणि तुम्हाला माझं घर कसं वाटलं, कसं वाटलं म्हणण्यापेक्षा स्वच्छ वाटलं का एवढं सांगा, कारण माझं घर स्वच्छ ठेवण्यावर खूप म्हणजे खूप सारा भर असतो. एकच बाहेरची गोष्ट दाखवायची राहिली तुम्हाला, एकच बाहेरची गोष्ट दाखवायची राहिली. तर बाहेरचं म्हणाल तर इथं <laughs> कचऱ्याचा डब्बा ठेवलेला आहे. इथं खूप सारे माझे चप्पल्स आहेत, ह्या सगळ्या बॉक्समध्ये ऑल ओव्हर ज्या चप्पल्स आहेत ते सगळ्या माझ्याच आहेत. इथं कपडे आहेत, पिशव्या आहेत, म्हणजे बाजाराच्या पिशव्या वगैरे आहेत. आणि इथं ही कपडे सुकवायला आहे स्टँड, आणि वरती पण ही खूप खूप मोठी दोरी आहे जी आहे, जी ह्याच्यासाठी आहे. गाडी टू व्हीलर आज बाहेर आहे, शिवमची सायकल तिकडे आहे. तर तुम्ही आजच्या ब्लॉगला खूप सारा सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका. रामकृष्ण हरी मंडळी, राम राम.